नमस्कार मंडळी, आज अ, कामानिमित्त इकडे एका गावी आलो आहे, पुणे ग्रामीण ठिकाणी पाबळ म्हणून गाव आहे. तर इकडे आल्यावर खूप बरं वाटलं की अ, गावात आल्यासारखं एक फिलिंग आलं. इकडेच राहायची अशी इच्छा होते, कधी कधी गावाला जाऊनच राहायची इच्छा होते. तो सर्वांना ही इच्छा प्रकट होते, पण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम इन्कम सोर्स. सो दुसरा थॉट मनामध्ये आला की आता नाही, पुढचे पाच सहा वर्ष किंवा दहा वर्ष असं एकदम मेहनत करायची, इतका पैसा कमवायचा, इतका पैसा कमवायचा ना, चाळीशी आली की गावाला पळायचं आणि ह्या अशाच निसर्गरम्य वातावरणात राहायचं. हे माझं प्लान आहे. तुमचं काय प्लान आहे ते शेअर करा कमेंट बॉक्समध्ये आणि सांगा. आणि असे प्लान करत राहा, नाहीतर काय माहिती आहे का, आपण ह्या गोष्टी आपल्या आयुष्यातनं विसरून जाऊ. म्हातारे जरा इकडे येऊन काय फायदा नाही. ॲटलिस्ट चाळीसीपर्यंत टार्गेट करा की इकडे येऊन मस्तपैकी राहायचं, एकदम निवांत जगायचं, झोपायचं. आपल्याला कोणीही थांबवू शकत नाही. आपलं गाव आहे, आपलं घर आहे, आपली शेतं आहेत, मस्तपैकी राहायचं, एन्जॉय करायचं. जे पण आपलं बालपण होतं ते आठवायचं आणि मस्तपैकी जगत राहायचं. माझे मित्र मित्र आहेत गावाकडे, त्यांनी पण ही रील बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा मला कमेंट पण करा मस्तपैकी. माझे मित्रच कमेंट्स करत नाही, खूप त्रास होतो या गोष्टीचा. मित्र कोण कोण आहेत बघा सगळ्यांनी. आपण मग चाळीशीनंतर भेटू गावाला. Thank you, thank you, thank you.